गोष्ट गंगुबाई काठीयावाडीची. गंगुबाई काठीयावाडी ही एक प्रसिद्ध सेक्स वर्करसाठी काम करणारी समाजसेविका होती. आता तुम्ही म्हणाल हे काय नवीनच, पण हे सत्य आहे. कारण जर का तुम्ही तिची संपूर्ण कहाणी ऐकली तर तुम्हालाही माझं हे म्हणणं नक्कीच पटेल. जी स्वतः एका जाळ्यामध्ये फसली गेली, तिनं त्या जाळ्यात फसलेल्या निरपराध स्त्रियांना, मुलींना बाहेर पडण्यासाठी, नवीन संसार सजवण्यासाठी त्यांची मदत केली. म्हणजेच आपण म्हणतो ना की पुढच्याला ठेच आणि मागच्याला शहाणपण, हे त्यांनी आपल्या वर्तनातून दाखवून दिलं. गंगूबाईची कहाणी ही खूपच हृदयस्पर्शी आहे. ही कहाणी तुम्ही पूर्णपणे ऐका. एखाद्याच्या जीवनात संघर्ष हा कसा आणि कधीही येऊ शकतो, पण त्या आलेल्या संघर्षातून मार्ग कसा काढावा आणि आपल्याला मिळालेल्या जीवनाचे सार्थक कसे करावे हे त्यांनी त्यांच्या वर्तवणुकीतून दाखवून दिले आहे. तुम्हाला ही माहिती आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. शिवाय तुम्हाला काय वाटते याची तुमची एखादी छानशी कमेंट देखील कमेंट बॉक्समध्ये टाकायला मात्र विसरू नका. मुंबईचा कामाठीपुराचा काही भाग म्हणजेच रेड लाईट एरिया. पण या देहविक्रीच्या भागामध्ये एक गोष्ट मात्र शाश्वत आहे, ती म्हणजे त्या भागातील घरात असणारा गंगूबाईचा फोटो. गंगुबाई या कामाठीपुराच्या त्या भागातील जणू राणीच होत्या. त्यांचा फक्त तेथील घरात फोटोच नाही तर त्या भागातील कामाठीपुराच्या एका कोपऱ्यात त्यांचा पुतळा देखील आहे. या पुतळ्याची आजही पूजा केली जाते. सोनेरी काठाची पांढरी शुभ्र साडी, सोन्याची बटणं असणारा ब्लाऊज, अंगाखांद्यावरती सोन्याचे दागिने, त्यांचा एक दात हा सोन्याचा होता. प्रचंड धनदौलत असलेल्या या कामाठीपुराच्या राणी होत्या. गंगूबाईचं मूळ नाव गंगा हरजीवनदास काठियावाडी असं होतं. त्या मूळच्या गुजरातमधील सौराष्ट्र, ज्याचे जुने नाव काठियावाड असे आहे, तेथील राहणाऱ्या होत्या. गंगाचं कुटुंबीय अत्यंत प्रतिष्ठित कुटुंबातील होतं. गंगाचा जन्म एकोणीसशे एकोणचाळीसमध्ये गुजरातमधील त्या कुटुंबात झाला. कुटुंबियांनी चांगले शिक्षण देऊन मुलीचे संगोपन केले. गंगा ही त्यांच्या कुटुंबातील एकुलती एक मुलगी होती. तिला वाचून लिहून काहीतरी घडवायचे असे तिच्या वडिलांनी स्वप्न बघितले होते. पण गंगा मात्र अभ्यासापेक्षा चित्रपटात जास्त रस घ्यायची.
ती नेहमी अभिनेत्री बनण्याचे स्वप्न पाहत असे आणि मुंबईला जाण्याचे तिला आकर्षण वाटत असे. गंगाच्या वडिलांकडे एक अकाउंटंट काम करत असे. त्याचे नाव रमणीक असे होते. गुजरातमध्ये येण्यापूर्वी तो मुंबईत राहायचा. जेव्हा गंगाला हे कळले तेव्हा तिला वाटले की तिला मुंबईला जाण्याचा हा एक चांगला मार्ग आहे की ज्याच्यामुळे ती मुंबईमध्ये प्रवेश करू शकते. त्यामुळे तिने हळूहळू रमणीकसोबतची आपली मैत्री वाढवली आणि त्या मैत्रीचं पुढे जाऊन प्रेमामध्ये रूपांतर झालं. वयाच्या अगदी सोळाव्या वर्षी ती रमणीकसोबत घरातून पळून गेली आणि मंदिरात जाऊन त्यांनी लग्न केलं. रमणीक आणि गंगा दोघेही गुजरातमधून पळून मुंबईला आले आणि तिथे एकत्र राहू लागले. काही काळानं रमणीकने तिला एका महिलेसोबत पाठवले आणि सांगितले की ही माझी मावशी आहे, मी आपल्या दोघांसाठी एक चांगले नवीन घर शोधणार आहे, तोपर्यंत तू मावशीकडे तिच्या घरी राहा, असे रमणीकने तिला खोटे बोलून त्या बाईसोबत पाठवले. पण ती स्त्री म्हणजे त्याची मावशी वगैरे काही नसून ती एक कोठेवाली होती. त्यानं त्या कोठेवालीला तिला पाचशे रुपयांना विकले होते. बिचाऱ्या गंगाला मात्र याबद्दल काही माहिती नव्हती. रमणीकने तिला कुणाच्या ताब्यात दिले आहे? रमणीकने ज्या बाईसोबत तिला पाठवले ती मुंबईतील कामाठीपुरा रेड लाईट या भागातील एक कोठेवाली होती. हजारो मुलींसोबत होणारी फसवणूक गंगासोबतही झाली होती. मुंबईतील रेड लाईट भागातील कामाठीपुरा येथे गंगा सर्वांनाच अनोळखी होती. तिच्यासोबत असं काही होईल असा तिनं बिचारीनं कधी स्वप्नातही विचार केला नव्हता. एका प्रतिष्ठित घराण्यातून आलेल्या गंगानं जेव्हा हे सर्व पाहिलं तेव्हा तिच्यावरती खरं तर आभाळच कोसळलं होतं. जे काही घडलं होतं त्यात तिचीच चूक होती. आता पुन्हा आपल्या घरी जाऊन आपण सर्वांची मान खाली घालण्यापेक्षा आपल्या परतीचे दोरच तिने कापून टाकले आणि गंगाची गंगुबाई झालेल्या त्या वेश्या व्यवसायाचे काम ती करू लागली.
मुंबईमध्ये त्या काळात पठाणांची दहशत होती. त्यांच्या बादशाह होता करीम लाला. लालाच्या गँगमधला एक पठाण शौकत खान पठाण नावाचा एक गुंड गंगाकडे यायचा आणि तिचे आर्थिक व शारीरिक शोषण करायचा. तो तिच्यावरती जबरदस्ती अत्याचार करायचा. तिथे सर्वत्र पठाणाची दहशत असल्यामुळे पठाणाविरुद्ध कोण जाणार? त्याच्यामुळे कुणीही त्याच्या विरुद्ध आवाज उठवत नव्हतं. एक दिवस त्या पठाणाच्या अत्याचारामुळे तिला दहा दिवस हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करावे लागले. पण जेव्हा ती हॉस्पिटलमधून बाहेर आली तेव्हा तिनं त्याची सर्व माहिती काढली आणि ती त्यावेळेसचे अंडरवर्ल्ड डॉन अब्दुल करीम खान उर्फ करीम लाला कडे गेली आणि शौकत खानची तिनं तक्रार केली. तिने लालाला सांगितलं, तुमच्या टोळीतील एक पठाण माझ्यावर अत्याचार करतो, त्याला संपवा, मी आयुष्यभर तुमची रखेल बनून राहील. लाला डॉन असला तरी तो एक चांगला माणूस होता. तो गंगूबाईच्या अशा बोलण्यानं संतापला आणि गंगूबाईला म्हणाला, मला बायको आहे, पोरं आहेत. आत्तापर्यंत सर्व रानटी माणसं बघितलेली गंगूबाई लालावरती प्रभावित झाली. त्याच्या बोलण्यानं ती आनंदी झाली. तिनं त्याला आपला भाऊ मानला. त्यामुळे गहीवरून गंगूबाईनं त्याला राखी बांधली. तेव्हा लालानं तिला शब्द दिला की आजपासून तुझ्यावर कुणीच अत्याचार करणार नाही, तू या करीम लालाची बहीण आहेस. पुढच्या वेळेस जेव्हा तो पठाण गंगूबाईवरती अत्याचार करण्यासाठी आला तेव्हा ठरल्याप्रमाणे करीम लालाला पठाण आल्याचा निरोप पोचला. लाला लगेचच आपल्या दोन चार पठाणांना घेऊन गंगूबाईच्या खोलीवर गेला. या शौकत खानला करीम लालानं चांगलाच चोपला आणि चांगलीच समज दिली. तेव्हापासून करीम लालाची मानलेली बहीण म्हणून गंगूबाईचं सर्वत्र दरारा वाढला. कामाठीपुरातल्या बायका गंगूबाईकडे आपल्या समस्या घेऊन येऊ लागल्या. गंगूबाई त्या समस्या दूर करू लागल्या. एक दिवस गंगूबाई आझाद मैदानावरती भाषण केलं.
एका मोठ्या सभेत त्यांना घरवाली बायकांच्या समस्या मांडण्यासाठी बोलावलं होतं. त्या सभेत गंगुबाई म्हणाली, मी एक घरवाली आहे, पण मी घर तोडत नाही. तुमच्यापैकी अनेकांना असं वाटतं की वैश्या म्हणजे स्त्री जातीचा कलंक आहे, पण आम्हा वेश्यांमुळेच हजारो स्त्रियांचं पावित्र्य अबाधित राहतं, हे मात्र विसरू नका. लोक त्यांच्याकडे आता आदराने पाहू लागले, त्यामुळे त्यांच्या आयुष्याला कलाटणी मिळाली. हा काळ एकोणीसशे साठच्या दशकांचा होता. याच काळात कामाठीपुरात Saint Anthony girls high school ही मुलींची शाळा उभी राहिली. त्यामुळे तेथील कुंटणखाने हलवण्याचे आदेश निघाले. गंगुबाई यांनी याला प्रखर विरोध केला. तसेच म्हणणे तत्कालीन पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांच्यापुढे प्रभावीपणे मांडले. पंडित नेहरूंचा गंगुबाईसोबतच्या भेटीचा किस्सा असा आहे की जेव्हा त्यांनी वस्ती न हलवण्याची प्रभावी भूमिका मांडली तेव्हा पंडित जवाहरलाल नेहरू म्हणाले की तू खूप हुशार आहेस, तू चांगली नोकरी किंवा तुला चांगला नवरा मिळाला असता, असं असतानाही तू हा व्यवसाय का करतेस? यातून बाहेर पड आणि लग्न कर. तेव्हा गंगूबाईनं अगोदर सर्व ऐकून घेतलं आणि त्यानंतर त्या पंडित नेहरूंना म्हणाल्या, तुम्ही मला मिसेस नेहरू बनवायला तयार असाल तर मी हा धंदा सोडायला तयार आहे. हे शब्द ऐकून पंडित नेहरू चिडले. तेव्हा त्यांनी पंडित नेहरूंना सांगितले, मला तुम्हाला हेच दाखवून द्यायचं होतं की उपदेश करणं सोपं आहे, पण ते आचरणात आणणं मात्र खूप कठीण आहे. त्यामुळे तेथील कुंटणखाने हलवले गेले नाही. या काळात गंगुबाई अनाथ मुले आणि वेश्या व्यवसायातील महिलांच्या विविध समस्यांसाठी काम करत असत. चित्रपटात काम करण्याच्या वेडापायी पळून आलेल्या आणि वाममार्गाने फसणाऱ्या अनेक तरुण युवतींना गंगुबाई यांनी समुपदेश करून परत आपापल्या घरी पाठवलं. गंगूबाईनं ज्या स्त्रीला तिथे राहणं, काम करणं योग्य वाटत नाही अशा एकाही स्त्रीला जबरदस्तीनं तिथं ठेवलं नाही. अनेक स्त्रियांना संसार पुन्हा सुरू करण्यात व त्यांचे पुनर्वसन करण्यात पुढाकार घेतला होता.
गंगुबाईनं सेक्स वर्करसाठी खूप काम केलं, जेणेकरून त्यांचे राहणीमान चांगले व्हावे. गंगुबाईला वेश्या व्यवसायात गुंतलेल्या स्त्रिया आणि अनाथ मुलांसाठी देवी मानलं जात असे. त्यांनी देहविक्रय करणाऱ्या महिलांच्या हक्कासाठी संघर्ष केला. संपूर्ण आयुष्य गंगुबाई कामाठीपुरातील त्या भागातील लोकांसाठी काम करत राहिल्या. या कारणाने गंगुबाई यांना सर्वजण आदराने गंगामा असे म्हणत. यावरून एक कळते की गंगुबाई ही मोठ्या जिद्दीची बाई होती. तिचं जगणं आणि तिचा काळ तिनं आलेल्या परिस्थितीवरती मात करून जगला. गंगुबाई रेड लाईट एरियामध्ये फसली गेली, तरी तिने तिचे जीवन कसे खंबीरपणे इतर वेश्या स्त्रियांना न्याय देत काढले हे सत्य आहे. जीवनाचा संघर्ष कसा करावा, आलेल्या परिस्थितीसमोर खचून जाता सामना कसा करावा हे याचं जिवंत उत्तम उदाहरण आहे. त्यांच्या जीवनावरती एक पुस्तकही लिहिलं गेलं आहे, जे हुसेन झेंदी यांनी लिहिलेलं आहे. माफिया क्वीन्स ऑफ मुंबई तसेच एक मूवी देखील बनली आहे, गंगुबाई काठीयावाडी. ही माहिती देण्याचा उद्देश इतकाच होता की एखादी स्त्री ही अबला कधीच नसते. ती अबला फक्त त्या क्षणापर्यंत असते जोपर्यंत ती स्वतःला कमजोर समजत असते. पण जेव्हा ती तिच्यातील आदिशक्तीचे रूप धारण करते तेव्हा ती मोठ्या मोठ्या संकटांनाही पार करते आणि सबला म्हणून आपली प्रतिमा सर्वत्र जागवते. एका स्त्रीनं जर ठरवलं तर ती काहीही करू शकते. गंगा एका विचार न केलेल्या विचित्र परिस्थितीमध्ये अडकली, पण तिने परिस्थितीशी हरून न जाता त्यातूनही मार्ग काढून समाजासाठी कार्य केलं. जी वेळ आपल्यावरती आली ती इतरांवरती येऊ नये म्हणून पाऊल उचललं. इतक्या कठीण परिस्थितीत देखील स्वतःचं अस्तित्व निर्माण केलं. समाजातील ज्या स्त्रियांसाठी कार्य केलं ज्यांना समाज उपेक्षित समजतो, खरी मदतीची गरज त्यांनाच असते ज्यांना कोणी मदतीचा हात लवकर जवळ करत नाही. या समाजातील स्त्रियाही काही ना काही कारणामुळे त्या परिस्थितीमध्ये अडकलेल्या आहेत, पण निदान त्यांच्या पुढच्या पिढीला तरी उज्ज्वल भविष्य देता येईल यासाठी झटणं हे खूप मोठं समाजकार्य आहे. स्वतःसाठी तर सगळेच जगतात, पण जो दुसऱ्यासाठी दीनदुबळ्यांसाठी जगला तोच आपलं खरं जीवन जगला.
ही माहिती प्रसारमाध्यमांवरनं घेण्यात आलेली आहे. म्हणून मी माझ्या या माहितीची सुरुवात ही तुम्हाला गंगुबाई काठीयावाडी उर्फ गंगामा या एक समाजसेविका होत्या अशी केली होती. त्यांचा हा जीवनप्रवास वाचून तुम्हाला कसे वाटले याबद्दल मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तुम्ही माहिती माहिती पूर्ण ऐकलीत याबद्दल धन्यवाद.